आणि इथं घेतलेल्या बिर्याणी, नुसतं राईस आणि ग्रेव्ही, कारण मी चिकन खात नाही. आणि माझ्यासाठी पाऊस आलेला आहे, बघू शकता. हा हा मस्त थंडगार हवा येते. आणि माझी साफसफाई चालू झालेली आहे आता. हॉलमध्ये जरा झाडू मारून घेतला वरतून वरतून. हॅलो, गुड मॉर्निंग, कसे आहेत सर्व? मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. तर जस्ट आता तयारी केले, यांनी ओळा जवळा आणला आहे, तर तो बनवायचा आहे. आता आमचा घड्याळ बंद पडला वाटतं, साडेनऊ दहा वाजले असतील. देवपूजा वगैरे झालेले आणि बाहेर आज रात्री दोन वाजता उठलेले मी वॉशरूमला, तर बघितलं तर पाऊस थेंब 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 पडत होता. तर आता मस्त पाऊस पडला बाहेर, जरा थंडगार असं वाटतंय, म्हणजे रस्ता ओला झाला आहे छानपैकी आणि थंड थंड वाटतंय. गरमी तर असणारच थोडी, पण छान वाटतंय, थंडसुद्धा आहे. आ
जाळी काय जाळी कोली बिली धुवायला गेली.
कसली? आणि यांनी आणलंय जवळ तो ती तिकडची
हं? कुठली इकडची?
ती बोलताय का इकड वरती ह्याच्यात नाही.
ती नाही, दुसरी गोलवाली इथली.
अरे याच्यात बघा
ती
कोणती जाळी पाहिजे तुम्हाला?
ती एक जाळी असते, त्यांना मग कोली हे करायचं.
ही हा ही
हं? नाही जाऊ
ते त्यांनाच नाही माहिती कोणती. आणि ही ही करत बसले मी पण. सकाळी चपात्या बनवल्यात मी, चार पाचच बनवल्यात.
दे. जवला
हा
जवला घेऊन जवला जवला घेऊन जवला
त्या लसणावर तर टाकायचा असतो. आता मी तोच विचार केलेला की फोन करून विचारू का तुम्हाला, पण जवळा म्हणजे नाश्त्याला काय बनवू, चपाती आहे तर.
नवरा is very very हुशार.
हा,
लगेच जवला
काय आणि केळी किती मोठे आणलेत बघा.
त्यांना लगेच
चला लसूण बघू दे मला आहे का साफ केलेला,
बाबा खाईल त्यांना.
चला टाकते. आणि माझी साफसफाई चालू झालेली आहे आता. हॉलमध्ये जरा झाडू मारून घेतला वरतून वरतून आणि आता इथला देवांचा रूम करते. कपडे बिपडे झाले धुवून, आता इकडचं बघूया किती होते तेवढं करते. आता वाजले साडे अकरा, पावणे बारा. अजून गौरांची आंघोळसुद्धा बाकी, त्याच्यात गरम होतंय. पण पाऊस पडला तर थोडंसं आहे, पण तरी पण गरमच आहे.
चलो काम पे लागो.
आणि आता मी इथं साफसफाई सुरू केलेली आहे, कारण आता थोडासा पाऊस पडायला सुरुवात झालेली आहे, त्याच्यामुळं मी साफसफाई करायला घेतली, कारण गरमीमध्ये मी साफसफाई करू शकत नाही, त्याच्यामुळे जरा डिले झाले. आणि आता छान वाटतंय साफसफाई करायला. एवढं काय दाखवू शकत नाही, कारण कॅमेरा कुठं ठेवू त्याचा प्रॉब्लेम होतो.
तर घाण बघू शकता किती आहे, कारण माळ्यावरचं त्या गेल्या वेळेला साफ केलं ना सगळं, ती सगळी घाण इथं पडले. तर आता मला इकडचं साफ करायचं आहे. इकडचं झालं पोर्शन, इकडचं किती साफ केलं ना तरी असंच होतं, त्याच्यामुळे आता साफ करते. आणि हा आलाय मध्ये, इथं धूल उडते काय उडते, जा ना तिकडं. आता गदा दिलाय ना तुला, बघू तुझा गदा, पप्पाची घडी घालते बघ, जा चल जा. आणि Sunday special आमच्याकडे आहे biryani, veg biryani,
हम्म.
non veg biryani, chicken biryani.
chicken biryani.
अ चिकन बिर्याणी तू खातो हा गौरांश?
रायता काढ, रायता काढ, चल. रायता काढ जा म्हणाले.
किती भात टाकलाय वरती?
दोन किलो भात दोन किलो चिकन तसं असतं ना, त्या हिशोबाने टाकलंय बरोबर त्यांनी.
दोन चिकन बिर्याणी अशी ग्रेव्ही आवडते मला.
सुका किती टाकू?
गौरा कोणाला दिला यो?
कोणी पण घ्या.
गौरांशला द्या, कोणी पण घ्या. काय मी नंतर खाणार, तुम्ही जेवा.
तू खाते ना आता, मग काढला एवढा. जाऊ दे, पोऱ्याला दे मग, राहिलेला मी खाईन. घे जा.
पोऱ्या नाही खाणार तसा तो ग्रेव्हीवाला.
हा भात देऊ सुका बघ रे, बस पकड जा तुझ्याकडे जाऊ.
हा साईडला सुक्का भात द्या. हा मुक्का येतो, मुक्का आहे ना, बोलता येत नाही ना तुला, ए करतोय. आणि आता वाजले ते म्हणजे दीड. किती वाजले हो? किती वाजले हो? घड्याळ बंद पडलाय का आपला? हे सुद्धा चाललंय बाहेर.
हा सेल नाही झाला.
रेनकोट नाही, पाऊस येईल. आणि वातावरण झालेलं आहे पावसाचं, पावसाचं वातावरण झालेलं आहे. आता किती वाजलेत काय माहिती, भूकच नाही. आणि मगाशी झालं माझं आवरून सगळं साफसफाई.
साफसफाई केली, बापरे डेंजर, धूल वगैरे निघाली. तर मग आता भूकच नाही. बा साडेबारा वाजता गौरांची आंघोळ केली आणि मग त्याला आता भात दिलेला. आता मी जेवून घेते. ब्लॉगसुद्धा अपलोड केला आहे आणि मला लक्षातच राहत नाही. मेन गोष्ट म्हणजे ना मला लक्षातच राहत नाही कुठं गेले ना, किंवा घरात असल्यावर लक्षात राहील, पण कुठं गेली ना मी की ब्लॉग अपलोड करायचा लक्षातच राहत नाही. म्हणजे पब्लिक करायचा, अपलोड केलेलं तर असतोय पण पाच वाजता पब्लिक करायचं लक्षात राहत नाही. तसं काल झालं, काल साडेसात वाजता आलो आम्ही, तर लक्षातच नाही मला अपलोड करायचं. मग घरी येऊन साडेसात वाजता का किती वाजता मी अपलोड केलं. तर आता मी बिर्याणी मस्त खाऊन घेते थोडीशी. चला, आणि इथं घेतलेल्या बिर्याणी नुसतं राईस आणि ग्रेव्ही, कारण मी चिकन खात नाही. आणि माझ्यासाठी इथं बनवले अंड आणि हा रायता.
आणि इथं झालेल्या होत्या माझ्या भाकरी ही मस्त फुगलेली म्हणून मुलं दाखवते. तर ही भाकरी झालेली आहे. आणि इथं केवढीशी बिर्याणी राहिले बघा, दोन किलो का दीड किलो मागवलेले आम्ही बाबांनी. आणि इकडेही शेवटची भाकरी बाकी होती.
किती आलं? पाव किलो चिकन. इकडं चिकन टाकतात.
ते ह्याच्या पन्नास भांडी मागून ठेवलं.
ते कांदा खोबऱ्याचं वाटण.
पंखा लावतो.
कलेजी नाही आले का त्याच्यात?
नाही आली, मी तेच बघत होते.
हा ना, सांगायला पाहिजे.
भाऊ आहे आपला गेला बोलल्यानंतर काय आहे? मुंबईच्या अंगणात टाकलेल्या अंगणात
चिन्ह सांबा.
जावा कपडे काढा, दुसरे घाला, हातपाय धुवा. काय का नुसता फोनच बघायचा आहे मग?
नाही नाही, नुसता फोन कसा बघायचा?
नुसता फोनच बघायचा असतंय म्हणून
वन झिरो टू
त्याच्याशिवाय काम
म्हणाले झाकण दे
गेला मेसेज. ये वन झिरो टू गेला आजचा व्हिडिओ.
अय कसला झाकण?
कुकरचा.
कुकरचं झाकण द्यावं त्यांना.
लावला पाहिजे.
अरे तो बघा ना इथं आहे.
हातावर पाणी गेलं.
हातावर पाणी घेता घेता.
बिर्याणी केवढी घेतली बघू दे दुपारी.
काय तुम्ही तर बोला बिर्याणी मागवले, मग तू आल्यावर परत मागवायची असं काय बोलत होत्या ना?
तुमच्या ते पहिला गेलती तेव्हा ना, आता कधी मागवली?
बड्डेला काय हे मागवलेलं चायनीज?
चायनीज मागवली.
आम्ही पण चायनीजच खाल्लेलं.
मी केलेली घरी बिर्याणी, तुम्ही गावी गेलेला तेव्हा.
हे आता संपले, फक्त मला वाटतंय तीन तीन लोक खातील एवढे बाकी आहे.
मी सांगितलं होतं.
दोन किलो मध्ये
ते आपल्याला नाही पाहुणे ही लोक आपल्यालाही होईल त्यांना मागवले.
पण त्यांच्या तरी राहिले तरी आपणच खाणार आहोत ना. पण मग आता चिकन टाकलंय, चपाती झाल्या, भाकरी झाल्या.
हो. भाकऱ्या किती झाल्या? दोन.
तर आता जेवण वगैरे झालेलं आहे आणि मस्त बिर्याणी होती आता सुद्धा. आता पाऊस सुद्धा पडायला लागलाय, गडगडतंय थोडं थोडं आणि एकदाची पावसाची सुरुवात ही झालेली आहे बाबा. जरा बरं वाटतंय, थंड थंड. सकाळपासूनच बरं वाटतंय. थोडंसं होतं गरम पण बरं होतं नॉर्मल. आता पाऊस पडतोय नाही पडत, थोडं थोडं मगाशी पडत होता, आता काय माहिती पडते नाही पडते, पण गड गडगड गडगड आवाज येते थोडा थोडा. आता बंद झालाय. तर आता आमचा घड्याळ पण बंद पडलाय, त्याच्यामुळे आता किती वाजलेत ते मला समजत नाही, बघायला लागतील. I guess साडेनऊ वाजले असतील. तर आता मी जाते पहिला आंघोळीला, मग गौरांशला घेऊन जाते, असं करते. बघूया. कपडे पण सुकायचं काय आता पावसाळ्याचं म्हणून असं लटकवले तिकडं तिकडं. तर बघूया आता. चला आजचा व्लॉग मी इथंच एंड करते. I hope तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. पाऊस आलेला आहे, बघू शकता. हा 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 मस्त थंडगार हवा येते, वीज चमकते बघा. तू काय करायला येतो? पाऊस बघायला ये, ये पाऊस बघायला. पुस ना टॉवेलने पुस. हा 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 काय थंडगार हवा येते मस्त. बघे पाऊस. आंघोळ केली आत्ताच गावरांची. गडगडतय ना?